पाच दहा दोन हजार चोवीसला आपण जे व्हिडिओ बनवत आहोत, हे जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री जय गांधी सर आपले जुने कस्टमर आहेत. मासाळवाडला जमीन आहे, म्हसवड अकलूजमध्ये पण सरांची जमीन आहे. बिझनेसमन व्यक्ती आहे. आता आपले जुने कस्टमर आहे. सरांनी आज सकाळी नारळ बुकिंग केलेलं आहे मलेशियन डॉर्फ आणि ह्या नारळाचं आपण लोडिंग आज चालू आहे. बघू शकतो आपण लाईव्ह व्हिडिओ बनवायचा जे आपण सपाटा लावलेला आहे, कारण बऱ्याच शेतकरी बंधूंना लाईव्ह व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळते. आता नारळ जर म्हटलं तर दलदलयुक्त जमीन असू दे, शारपड असू दे, खारपड असू दे, खडकाळ जमीन असू दे, काळी जमीन असू दे, तसेच शारपड जमिनी, ह्या जमिनीमध्ये जे पीक येणार म्हटलं तर नारळ. आणि एकदा लावल्यानंतर त्याचं आयुष्यमान असणार ते पन्नास वर्ष. आणि ह्या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे या नारळामध्ये सहाशे मिली पाणी आहे. आपल्याला नारळ पाण्यासाठी चांगली जात आहे. स्वतःचे आपले मदर प्लांट आहेत आणि पॉलिनेशन केलेली जात आहे. बरेच नर्सरीवाले आंध्रातून रोपं आणून विकतात, त्यामुळे रोप आंध्रामधलं चाळीस रुपयाला आणायचं, दीडशे दोनशे रुपयाला ग्रीन डॉर्फ ग्रीन मलेशिया म्हणून विकायचं. तर शेतकरी बंधू, हे आपलं स्वतःचं मदर प्लांट असल्यामुळे खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर येथे पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. अडीचशे कामगार वर्ग आहे आपला. चाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. आता हा नारळ जर म्हटलं त्याची लागवड अंतर वीस बाय वीस वरती करायची आहे. एका एकरामध्ये एकशे वीस रोपं लागतात. रोप लावल्यापासून आपल्याला तीन वर्षात फळधारणा चालू होते. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी आणि अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. टू इन वन दोन्हींसाठी वापरात येणारी जात. आपल्यामध्ये नारळामध्ये ज्या जाती मिळतात, मलेशियन डॉर्फ असेल, ग्रीन डॉर्फ असेल, चेनंगी, orange dwarf, D T, T D, त्याचबरोबर आपल्याकडे बाणोली. पस्तीस एकरातल्या नर्सरीवाल्यांच्याकडे सहा जाती मिळतील. दहा गुंठ्यातल्या नर्सरीवाल्याकडं कोलंबस म्हणून फेक जात असणारी मिळेल. तसेच वेगवेगळी नावं सांगून व्हिएतनाम फणसाची जात आहे ती नारळ सांगितली जाईल. तसे न करता आपले एक वाक्य आहे, शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. आज महाराष्ट्रातली सर्वात मोठी जुनी नावाजलेली नर्सरी आहे. अगदी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाड मिळतं. ते रोप जरा बाजूला ठेवा, मावशी, ते रोप बाजूला ठेवा. बघू शकतो आपण सरांना रिबॅगिंगसाठी जी पानं फाटलेली, पानं फाटलेली म्हणजे काय तर पानं सुटलेली रोपं मराठी भाषेत म्हणतात त्याला. पानं सु सुटलेली रोपं जर म्हटलं तरी झपाट्याने वाढतात. अगदी याला अडीच वर्षातच नारळ चालू होणार. कारण आता आम्ही जे रिबॅगिंग करतोय त्यासाठी ही रोपं, हा प्लॉट जरा सलमान भाई मागे दाखवा. हा जो प्लॉट जे आहे हा आमचा रिबॅगिंगसाठी काढलेला नारळ आहे. सरांनी बुकिंग केलं, आजच्याच गाडी नियोजन, कारण आमच्याकडे रिबॅगिंगचा जो नियोजन चाललेलं असतं अडीचशे कामगार असल्यामुळे रोज आपल्याकडं आंबा असेल, त्याचबरोबर लिंबू असेल, चिंच असेल, आवळा असेल, अशी दोन वर्षाची झाडं तीन वर्षामध्ये, तीन वर्षाची चार वर्षामध्ये, चार वर्षाची पाच वर्षामध्ये. अगदी आपल्याकडे नारळ जर म्हटलं तर साठ किलोच्या बॅगला आहे, तिची आठशे पन्नास रुपये किंमत आहे. तो लावला की दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते. शंभर दीडशे किलोच्या बॅगमधला नारळ लावला तर एकच वर्षात चालू होतं, तिची किंमत दोन हजार रुपये आहे. तसंच आंब्यामध्ये पण आपल्याकडे दोन हजारपर्यंत जी रोपं मिळतात, असे प्रत्येक स्टेजमध्ये रोपं मिळतात. तर अशा प्रकारे आता आम्ही हे जे रोप आहे पावसाळ्यामध्ये हा जो प्लॉट होता सव्वा लाख रोपांचा होता, बघू शकता आता त्यात प्रतिशत किती रोपं राहिलेली आहेत. तर ही जी रोपं राहिलेली आहेत ही आम्ही रिबॅगिंगला वापरत असतो. रिबॅगिंग म्हणजे हेच रोप आता साठ किलोच्या बॅगला गेल्यानंतर जवळजवळ साठ किलोच्या बॅगला आता आम्ही गेल्या आठवड्यात टोटल बारा हजार नारळ रिबॅगिंग केलेलं आहे. त्यानंतर अजून एक आमचं पंचवीस ते तीस हजार रोपांचं टार्गेट आहे रिबॅगिंगचं नारळाचं. त्यानंतर साठ किलोमधील आम्ही दीडशे किलोमध्ये वापरतो. त्यामुळे एक वर्ष झाड सांभाळले की त्या झाडाची उंची, खोडे हे सगळं वा वाढत असतं. आपल्याकडे डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन लोक आहेत, त्यांना तयार झाड लागतात. सर्व प्रकारचे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. आता नारळाचा जी लागवड करणार आपण वीस बाय वीसवरती, त्यामध्ये आपल्याला आंतरपिकं आयुष्यभर घेता येतात. कारण नारळाचे कसं असतं, ज्यावेळी रोप लावतोय आपण मध्ये वीस फुटाचा गॅप म्हणजे चारशे स्क्वेअर फीट जागा झाली आणि या चारशे स्क्वेअर फीटमध्ये आपल्याला पाहिजे तशी आंतरपिकं घेता येतात. आणि नारळाचं उत्पादनाचा भाग बघितला तर एका झाडापासून आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ मिळतात. सरासरी वीस रुपयांना हा नारळ बाजारात आपण बागवान लोकांना विकू शकतो. नारळ पाण्यासाठी आपण घेताना हा चाळीस पंचेचाळीस रुपयाला नारळ घेत असतो नारळ पाणी म्हणून. तर सरासरी हा जो नारळ आहे हा आपल्याला वीस रुपयांनी जरी विकला तर एका झाडाचे आपल्याला कमीत कमी शेतकऱ्याच्या भाषेत सात हजार रुपयाचं उत्पादन वार्षिक होणार आहे. त्याचबरोबर आपण खोबऱ्यामध्ये पण ही जात वापरू शकतो. आता ज्यावेळी आपण एका झाडाचे सात हजार रुपये शेतकऱ्याच्या भाषेत पकडलं तरी एका एकरामध्ये एकशे वीस रुपये बसतात. सरासरी शेतकऱ्याला आठ ते नऊ लाख रुपये वार्षिक उत्पादन आणि ते पण पन्नास वर्षापर्यंत उत्पादन आहे. आणि नारळाला तुम्हाला जी खतं वापरायची आहेत, आता ही रोपं आल्यानंतर रोपांना आपल्याला शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर मोठे मीठ अर्धा किलो वापरायचं आहे. त्यानंतर पिशवी पाडून रोप लावते वेळी हे खड्ड्यामध्ये सगळं मिक्स करायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे, बारा एकसष्ट पावडरमधलं घ्यायचं आहे.
सकाळपासून आता भरतोय
त्याचबरोबर बावीस टीन, आता सरासरी सरांचे अडीचशे रोपं आहेत म्हणजे यांना एक किलो ह्युमिक ॲसिड पावडर, एक किलो बारा एकसष्ट आणि त्याचबरोबर बावीस टीन दोनशे पन्नास ग्रॅम घेऊन दोनशे लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला दुसऱ्या सातव्या दिवशी आळवून द्यायचे आहे.
झालंय आता माझं.
त्यामुळे ह्या रोपांना पांढऱ्या मुळीची वाढ होते, रोपाची वाढ चांगली मिळते. तीच आळवणी आपण सातव्या दिवशी द्यायची आहे आणि एक महिन्यानंतर आपण याला रिंग पद्धतीनं डी ए पी द्यायचं आहे.
आलो आलो मी अर्ध्या तासात येतोच मी इथं पंधरा मिनिटात झालंय माझं आता.
आता ही रोपं हार्डनिंग झालेली आहेत. सलमान भाई जरा पुढे या.
भरून तरी ठेव की.
हार्डनिंग म्हणजे काय, तर त्या रोपांना आता जी पानाची हे होऊन, कारण हे ज्यावेळी वाढत असतं रोपाचं त्यावेळी ते रिबॅगिंग होत असतं मोठ्या बॅगला. आता आम्ही रोपं जाणार आहेत म्हणून भरपूर पाणी मारलेलं आहे, एखादा नारळ उपसत असतो. तर अशा प्रकारे जे नियोजन केलेलं आहे रोपं सिलेक्टेड आणि हे यामुळे बघू शकतो आपण आता रोपाची थप्पी.
घे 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 तवर आलो मी.
अशा प्रकारचे नियोजन खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर आता नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नावाजलेली नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि रोप लागवडीपासून सल्ला हे आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी, कारण आपल्या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असल्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबरच मार्गदर्शन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारळ शेती, त्याचबरोबर आंबा लागवड हे जर आपण सर्व पिकं आपल्याकडे मिळत असल्यामुळे अगदी चिंच असेल, लिंबू, साई सरबती असेल, त्याचबरोबर अंजीर असेल, अशी सर्व फळझाडे, त्याचबरोबर शोची झाडे अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.